अमरावतीची आन बान आणि शान असलेला एकमेव महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे अमरावतीचे बेलोरा येथे वास्तव्यात येत असलेले विमानतळ. मात्र हे विमानतळ गेल्या कितीतरी वर्षापासून आहे त्याच अवस्थेमध्ये सध्या हळूहळू विस्तारित होत आहे. या अनुषंगाने बेलोरा येथून तर निंभोरा या गावापर्यंत जमिनीचे भूसंपादन सुद्धा करण्यात आलेले आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादित करण्यात आलेल्या आहेत त्यांना त्यांच्याशी शासनाची आर्थिक देवाणघेवाण सुद्धा आटोपलेली आहे. मात्र अशा परिस्थितीमध्ये येथे विस्तारीकरणाकरिता ज्या भिंतींचे बांधकाम करण्यात येत आहे त्या भिंतींच्या बांधकामाच्या पलीकडे जाऊन परिसरातील अनेक वीट उत्पादकांनी या जमिनीकडे आपला मोर्चा वळविलेला आढळून येतो. गेल्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणावरून गौण खनिज म्हणजेच मातीची आणि मुरमाची चोरी होताना आढळून येत आहे. अमरावती शहराचेच नव्हे तर संपूर्ण विभागाचे लक्ष ज्या विमानतळाकडे लागलेले आहे असे विमानतळ म्हणजे अमरावती येथील बेलोरा विमानतळ. मात्र या बेलोरा विमानतळावरून राजरोसपणे मातीची आणि मुरमाची खुलेआम चोरी सुरू आहे आणि हा प्रकार सर्रास सुरू आहे. या विमानतळाच्या हद्दीमध्ये येणाऱ्या निंबोरा येथील गावच्या या शेतशिवारामधून गौण खनिज हे मोठ्या प्रमाणामध्ये चोरीला जात असून यावरती या विमानपत्तन प्राधिकरणाचे सुरक्षा रक्षक यांचे अजिबात लक्ष नाही. या सुरक्षा रक्षकांचा नेमका म्होरक्या कोण हे सुद्धा सर्वसामान्यांना माहिती नाही. विमानपत्तन प्राधिकरण म्हणजे अगदी सर्वसामान्याच्या आवाक्याबाहेरची गोष्ट असल्यामुळे येथे कुणालाही प्रवेश निषिद्ध आहे. मात्र जे ट्रॅक्टर या परिसरामधून गौण खनिजाची चोरी करीत आहेत ते अगदी दिवसाढवळ्यासुद्धा येथे येऊ जाऊ शकतात. त्यामुळे येथील एकूणच सुरक्षेवरती सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. डॉक्टर सुनील देशमुख यांच्या अथक प्रयत्नामधून हे विमानतळ साकारण्यात आले होते. याच्या विस्तारीकरणाचा मुद्दा सुद्धा डॉक्टर सुनील देशमुख यांनी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये उचलून धरलेला आहे. तरीसुद्धा दरवर्षी येथे काही ना काही खटाटोप आपल्याला बघावयास मिळतात. विदर्भ न्यूजने या ठिकाणी भेट दिली असता या गौण खनिजाची चोरी होतानाचे दृश्य सुद्धा आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केले आहे. त्यामुळे या विमानतळाचे सुरक्षा रक्षक, सुरक्षा अधिकारी यांचे या विमानतळाकडे कितपत लक्ष आहे हे दृष्टीपथास येते. शासनाच्या संपत्तीमधून करोडो रुपयांच्या गौण खनिजाची चोरी होत असून यावर कुणाचेही बंधन का नाही, यासाठी कुणाकुणाचा दबाव सुद्धा शासकीय अधिकाऱ्यांवरती असल्याचे हळू आवाजामध्ये बोलले जात आहे. मात्र या गौण खनिज चोरांसोबत येथील काही अधिकारी व विमानतळावरती असलेले सुरक्षा रक्षक व सुरक्षा अधिकारी यांचे काय साटेलोटे आहे हे बघणे सुद्धा गरजेचे राहणार आहे. विदर्भ न्यूजकरिता जनुना येथून गोकुल खोडके यांचा हा वृत्तांत.